या बातम्यांचे प्रायोजक आहेत चंदू काका सराफ ज्वेल्स.
सुहास बाबर रोहित पाटलांना म्हणाले, "Very good man, but in bad company." R R आबांच्या लेकाचंही जशास तसं उत्तर. खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास बाबर आणि तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार रोहित पाटील या दोन तरुण आमदारांमध्ये एका व्यासपीठावर राजकीय जुगलबंदी रंगली. खानापूर घाटमाथ्यावरील बेणापूर येथील विवेक कृष्णराव शिंदे यांनी केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत त्र्याण्णवा क्रमांक पटकून भारतीय पोलीस सेवा पद मिळवलं. याबद्दल बेणापूर येथे त्याचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार रोहित पाटील, आमदार सुहास बाबर यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. यावेळी आमदार रोहित पाटील आणि सुहास बाबर यांच्या राजकीय फटकेबाजी रंगली. सुहास बाबर रोहित पाटलांना म्हणाले, "Very good man, but in bad company." सुरुवातीला आमदार रोहित सुरुवातीला आमदार सुहास बाबर यांचं भाषण झालं. ते म्हणाले की रोहित दादांचं कसं आहे, आता I P L सुरू आहेत. मुंबई इंडियन्सच्या कॅप्टन रोहित शर्मा आहे. तो चांगला खेळतोय, पण टीम काही जिंकत नाही. तसंच रोहित दादांच्या राजकारणाचं झाले. त्यांचा परफॉर्मन्स चांगला आहे, पण त्यांच्या पक्षाला काही परफॉर्मन्स करता येईना. आमचं त्यांच्याबद्दल मत आहे की very good man, but in bad company. पण त्यांची एक गोष्ट चांगली आहे, ते पवारांच्या पक्षात आहेत, पण अजित पवार, देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी, एकनाथ शिंदे या सगळ्यांबरोबर त्यांचे संबंध चांगले आहेत. मला असं वाटतंय की जर तुम्ही युपीएससी परीक्षा दिली असती तर ह्या सगळ्या गुणांचा तुम्हाला फायदा झाला असता आणि तुम्ही फार मोठे अधिकारी झाला असता. कारण विरोधात असून सुद्धा ही राजकीय मंडळी हाताळायची कशी, ही लकब आर आर आबांपेक्षा तुम्हाला जास्त चांगली जमते, असं म्हणत सुहास बाबर यांनी रोहित पाटील यांचं कौतुक देखील केलं. आर आर आबांच्या लेकाचंही जशास तसं उत्तर. रोहित पाटील म्हणाले की आता आमचा निम्मा संघ स्टेडियमच्या बाहेर बसलाय, निम्मा संघ आत खेळतोय. आतल्या निम्म्या संघाचं सबस्टिट्यूट प्लेअर खेळत आहेत, त्यात आम्ही मिसळलं तर आमचा संघ किती मजबूत येईल याचा विचार करा, अशी गुगली तासगाव मतदारसंघाचे आमदार रोहित पाटील यांनी गुगली टाकली. सध्याची परिस्थिती काही जरी असली तरी पाच वर्षानंतर फायनल आम्हीच मारणार, असा ठाम विश्वासही रोहित पाटील यांनी या व्यासपीठावरून बोलून दाखवला. सुहास बाबर आणि रोहित पाटील यांच्या राजकीय जुगलबंदीची आता चर्चा राजकीय वर्तुळात जोरदार रंगलेली आहे.